सोलापूर जिल्ह्यामध्ये माढा या तालुक्यामध्ये उपविभागीय अधिकारी म्हणजे DYSP म्हणून कार्यरत असलेल्या आणि प्रोबेशनरी अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या अंजली कृष्णा आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या संदर्भात झालेला फोनवरचा संवाद हा चर्चेचा विषय झालाय. महाराष्ट्रामध्ये त्या संदर्भामध्ये वस्तुस्थिती समजली पाहिजे म्हणून या जिल्ह्याचा मी माझ्या पक्षाचा, अजितदादांच्या पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून मला त्या ठिकाणची माहिती आहे. कुर्डुवाडी या गावामध्ये त्या ठिकाणी कुर्डू नावाची ग्रामपंचायत आहे आणि त्या ग्रामपंचायतीच्या वतीनं गावामध्ये एक सरकारी काम, रस्त्याच्या मुर्मीकरणाचं काम हातात घेतलं होतं. त्याचं कारण म्हणजे मध्यंतरी झालेल्या पावसामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणावर चिखल झालाय अनेक ठिकाणी. बऱ्यापैकी ग्रामपंचायतीने अशा पद्धतीची मुर्मीकरणाची कामं हातात घेतलेली आहेत आणि ग्रामपंचायतीचं काम ते सरकारी काम आहे, त्याचं विहित पद्धतीने टेंडरिंग झालेलं आहे आणि ते स्वतः ग्रामपंचायत करते, कुठलाही खाजगी ठेकेदार त्या ठिकाणी काम करत नव्हता. ते सगळ्या गावाचं त्या ठिकाणी ते काम होतं आणि त्यामुळं त्या मुरमाच्या संदर्भातली जी रॉयल्टी आहे ती रॉयल्टी ही त्या कामाच्या बिलातून सरकार जमा होतच असते, तसा नियमच आहे. आणि मुरुम काढण्याच्या संदर्भामध्ये रितसर ग्रामपंचायतीने तहसीलदारांच्याकडून परवानगी घेतली होती, तसं पत्र हे तहसीलदारांना दिलेलं होतं. गौण खनिज हा विषय महसूल विभागाचा आहे, हा पोलीस विभागाचा विषय नाही. अवैध उत्खनन होत असेल अशी तक्रार जर संबंधित पोलीस अधिकाऱ्याकडे आली असेल तर त्यांनी तहसीलदाराकडून किंवा तलाट्याकडून त्या ठिकाणच्या सर्कलकडून या संदर्भातली माहिती घ्यायला पाहिजे होती. अर्धवट माहितीच्या आधारे त्या अंजली कृष्णा या IPS अधिकारी त्या ठिकाणी घटनास्थळी गेल्या, त्यांनी त्या ठिकाणी काम थांबवलं. ते काम थांबवणं ठीक आहे, एखाद्या पोलीस अधिकारी आल्या त्यांनी काम थांबवणं, मग त्या ठिकाणची कागदपत्र पाहून ग्रामपंचायतीचं काम आहे हे समजल्यानंतर रितसर त्या ठिकाणी तहसीलदारांनी त्या ठिकाणी त्यांनी परवानगी घेतली हे समजल्यानंतर आणि हे काम शासकीय काम आहे हे समजल्यानंतर तरी त्या IPS अधिकाऱ्यांनी त्यांची भूमिका जी आहे ती बदलायला पाहिजे होती, परंतु त्यांनी आडमुठेपणाने ते काम थांबवण्याची भूमिका घेतली. म्हणून त्या गावचे माजी सरपंच असलेल्या बाबा जगताप यांनी थेट उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आमच्या पक्षाचे नेते असल्यामुळं आणि तो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असल्यामुळं अजितदादांना फोन लावला. हा अजितदादांना जो फोन लावला त्या फोनवर त्यांनी अजितदादांना ओळखायला नकार दिला. अजितदादांना ओळखत नाही असं सांगितलं, मला तुम्ही परत व्हिडिओ कॉल करा म्हणून सांगितलं. हा एक प्रकारचा उद्धटपणा आहे. DYSP असेल तर त्यांनी त्यांच्या SP बरोबर बोलत असताना अशा पद्धतीनं अशा भाषेमध्ये बोलणं हे प्रशस्त नाही. कुणीही कुठल्याही स्तरावरचा अधिकारी असला तरी त्या ठिकाणी त्यांनी आपल्या वरिष्ठांच्या बरोबर बोलत असताना एक अदबशीरपणा ठेवला पाहिजे, परंतु संबंधित IPS अधिकारी या उद्धटपणे बोलत असल्याचं त्या व्हिडिओमधल्या त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीवरून दिसतं. त्याच्यामुळं अजितदादांनी पुन्हा व्हिडिओ कॉल करून त्यांना मी स्वतः खरोखरच अजितदादा किंवा ajit pawar बोलतायत अशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांना दर्शवलं. परंतु या घटनेच्या संदर्भाने राज्यामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या संदर्भानं नकारात्मक त्या ठिकाणी काही जण चर्चा करतायत, तर ती योग्य नाही. अजितदादांना समजलं होतं की हे ग्रामपंचायतीचं काम आहे, ते शासकीय काम आहे आणि 35-40 वर्ष त्या ठिकाणी राजकारणात, समाजकारणात काम करत असल्यामुळं आणि विकासाचे कामाची पद्धती त्यांना माहिती असल्यामुळं त्यांनी स्वतः आदेश दिले की त्यांनी संबंधित IPS अधिकाऱ्यांनी जी कारवाई त्या ठिकाणी केली आहे ती थांबवावी आणि राज्याच्या प्रशासकीय प्रमुखांना, मंत्र्यांना अशा पद्धतीनं एखाद्या ठिकाणी जर अधिकाऱ्यांनी काही चुकीच्या पद्धतीनं कुठलं काम थांबवलं असेल तर ती कारवाई थांबवावी अशा पद्धतीचा आदेश देणं त्यांना अधिकारात येतं, त्यांच्या अधिकार कक्षेमध्ये येतं. आणि ही बाब महाराष्ट्रातल्या या संदर्भानं उलटसुलट चर्चा करणाऱ्यांच्या सर्वांच्याच लक्षात यावी याकरता म्हणून मी जाणीवपूर्वक या संदर्भामध्ये माझी या बाबतीतली भूमिका सांगितलेली आहे. मला वाटतं सगळ्यांनी ते समजून घेतलं पाहिजे.